म्हणजे कोकिसरे जिल्हा परिषद ह्या प्रभागातून ज्यावेळी सर्वसाधारण महिला हे आरक्षण जाहीर झालं तेव्हा मला बऱ्याच गावातून कार्यकर्त्यांनी मला फोन केले की मॅडम तुमची आम्हाला गरज आहे. राणेसाहेब म्हणजे असे आहेत ना, तुम्ही म्हणजे एक शब्द आपण टाकला बा हा माझा महिलेचा प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी ते सॉल्व्ह केलेले आहेत आणि त्यांच्यामुळे मला एक ऊर्जा मिळाली काम करण्याची. म्हणजे पक्षाच्या माध्यमातून बरेच वेळा मी काम बरंच केलेलं आहे, समाजकारण म्हणून पण केलेलं आहे आणि त्यामुळे आता असं वाटतं की थोडंसं आपण पण प्रशासनात येऊन त्यांना न्याय देता येईल. जिल्हाध्यक्ष असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, आमचे खासदार राणेसाहेब असतील, पालकमंत्री राणेसाहेब असतील, तर त्यांनी मला संधी दिली बाबा लढ म्हणाले, तर नक्कीच लढून मी त्या दिलेल्या संधीचं नक्की सोनं करेन.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकींच्या आरक्षण जाहीर झाल्यानंतर आपण पाहिली तर प्रत्येक मतदारसंघात इच्छुकांची जी गर्दी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली आहे. अनेक इच्छुक आता मोर्चेबांधणी करायला लागलेले आहेत. आज आपण वैभववाडी तालुक्यात आहोत. वैभववाडी तालुक्यात देखील आपण प्रत्येक जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी संवाद साधत आहोत. आज आपण अशाच एका नेतृत्वाला भेटणार आहोत ज्या या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, उमेदवारीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत, अशा भाजपच्या महिला तालुका अध्यक्ष प्राची तावडे मॅडम आहेत. गेली अनेक वर्ष वैभववाडीच्या राजकारणात ज्या सातत्याने काम करतात, केवळ राजकारणच नाही तर सामाजिक क्षेत्रात महिलांचं नेतृत्व अगदी धडाडीने ज्यांच्याकडे पाहिलं जातं अशा या तावडे मॅडम आहेत आणि त्या यावर्षीच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे, त्या इच्छुक देखील आहेत. आणि आपण पाहिलं तर वैभववाडीच्या जे जिल्हा परिषदचे 3 मतदारसंघ आहेत त्यातील कोकिसरे जिल्हा परिषद जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी सर्वसाधारण महिलांसाठी तो आरक्षित झालेला आहे आणि त्या जागेवर त्यांनी आपला इच्छुक म्हणजे आपण दावेदारी प्रकट केलेली आहे किंवा त्या इच्छुक आहेत तिथून निवडणूक लढण्यासाठी. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या निवडणुकीसंदर्भात त्यांच्या मनात नेमकं काय चाललं आहे आणि या निवडणुकीत त्या उतरणार आहेत की नाही हे नेमकं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तावडे मॅडम, प्रथमतः कोकणसादमध्ये आपलं स्वागत. नुकतंच आता आपण पाहिलं तर 8 दिवसापूर्वी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकींचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. तुम्ही गेले किती 10-15 वर्ष वैभववाडीच्या राजकारणात समाजकार्यात काम करताय, निवडणुकीची आता संधी चालून आली आहे, तुम्ही यासाठी इच्छुक आहात का निवडणूक लढण्यासाठी?
नमस्कार. तर म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीचं निवडणूक जाहीर झाली आहे. जाहीर झाली तरी म्हणजे मी इच्छुक आहे का, तर महिलांचं सातत्याने आज म्हटलं तर मला वाटतं मी काँग्रेसचं तालुका अध्यक्षपद, त्याच्यानंतर स्वाभिमानमध्ये आणि भाजपचं आता 2 टर्म तालुकाध्यक्ष म्हणून मी काम करत असताना प्रत्येक मला वाटतं तालुक्यातील प्रत्येक गावातील वाडीतील प्रत्येक महिलेच्या घरापर्यंत पोहोचलेले आहे. आता म्हटलं तर लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून बऱ्याचशा महिलांचे, मला वाटतं CDB जे महिला याचं ऑफिस आहे, तर त्यांना वाटत असेल रोज माझे 2 ते 3, 4, 5 असे त्यांना फोन असतातच की ह्या महिलेचा हा प्रॉब्लेम झाला आहे, ज्या महिलांना पैसे मिळाले नव्हते त्यांना पैसे मिळवून दिले. त्याच्यानंतर बऱ्याचशा महिलांची जी कामं झाली नव्हती, अशा खूप म्हणजे संजय गांधी निराधारची योजना असेल, इथं ज्या योजना कुठल्या ते परत विधवा महिलांचे ज्या मिस्टर जेव्हा एक हे होतात त्याच्यानंतर जे 20,000 रुपये दिले जातात, अशा बऱ्याचशा महिलांना ते मिळवून दिलेले आहेत. म्हणजे सातत्याने महिलांच्या सुखदुःखात ह्या पक्षाच्या माध्यमातून असेल, इतर म्हणजे पक्षाच्या माध्यमातून बरेच वेळा मी काम बरंच केलेलं आहे, समाजकारण म्हणून पण केलेलं आहे. आणि त्यामुळे आता असं वाटतं की थोडंसं आपण पण प्रशासनात येऊन त्यांना न्याय देता येईल. बऱ्याचशा योजनां जिल्ह्याच्या ठिकाणी असलो तर आपण त्यांच्या ज्या योजना आलेल्या असतात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचू शकू, त्यांना त्यांची काही कामं आणखी जोरात मला करता येतील, याच्यासाठी मी इच्छुक आहे.
तुम्ही निवडणुकीसाठी इच्छुक आहात, मात्र निवडणूक कुठल्या मतदारसंघातून लढणार आहात? कारण आपण पाहिलं तर कोकिसरे हा सर्वसाधारण महिलेसाठी आहे, त्याचबरोबर इकडे आपण पाहिलं तर लोरे देखील, लोरेमधील खांबाळे हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी पंचायत समितीसाठी आहे. अशा दोन्ही ठिकाणी आपण म्हणजे काम केलात किंवा दावेदार मानलात, तर तुम्ही कुठून इच्छुक आहात आणि कुठून निवडणूक लढणार आहात आणि का निवडणूक लढणार आहात?
तसं म्हटलं तर मी कोकिसरे जी महिला सर्वसाधारण महिला हे पडलेलं आहे आरक्षण, तर मी तिथे इच्छुक आहे. कारण हा सर्वसाधारण इथले एखादा पुरुष पण काम करू शकतो. माझी अशी भावना नाही आहे की बाबा एखाद्या पुरुषाला हे द्यायचं नाही आपणच, असं माझं म्हणजे सगळ्यांना मिळालं पाहिजे असं हे माझ्या स्वतःचं एक मत आहे. म्हणून मला वाटतं की कोकिसरे हा भाग आणि त्या भागातून मी बरेच खूप महिलांची म्हणजे घरेलू कामगार ह्या ज्या महिला खूप लोकांकडे मोलमजुरी करतात, ह्या महिलांना बरेच वर्ष ही योजना आहे पण ती महिलांपर्यंत पोचलीच नव्हती. आणि ती मी त्या योजनेचं ज्यावेळी मला समजलं त्यावेळी प्रत्येक मला वाटतं 700 महिलांचे मी फॉर्म भरले आणि त्या महिलांना ते त्यांचं कार्ड मिळवून दिलं. आता तर एक 55 वर्षावरच्या महिलांना 10,000 रुपये सरकारने मंजूर केले आणि ते 10,000 रुपये मला वाटतं 65 महिला आपल्या वैभववाडी तालुक्यातील त्या महिलांना मी त्याचा लाभ मिळवून दिला. आता ते लवकरच त्यांचे फॉर्म भरून दिलेले आहेत, ते पैसे त्यांच्या खात्यावर जमा होतील. म्हणजे त्या 55 वर्षानंतर थोडीशी घरकाम करणारी महिला म्हणजे शारीरिकदृष्ट्या कमकुवत होऊ शकते, पण सरकारने जे लाभ मिळाले, जर आपण हे जर योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्याच नसतं तर त्यांना या बिचाऱ्यांना घरकाम करणाऱ्या महिलांना माहीतच पडल्या नसत्या. आणि अंगणवाडी ह्याचे लाडक्या बहिणीच्या माध्यमातून असेल, बऱ्याचशा योजना आहेत ज्या महिलांपर्यंत काही माहीत पण नसतात, अशा योजना मी महिलांपर्यंत नेलेल्या आहेत. आणि महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी एक प्रशासनात आलं तर आणि म्हणजे जास्त प्रमाणात काम करता येईल, याच्यासाठी मला ही निवडणूक लढायची आहे.
आता आरक्षण जाहीर होऊन जवळजवळ आता 8 दिवस होत आलेले आहेत. तुम्ही याबाबत तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांकडे याबाबतची माहिती पुरवली किंवा मागणी केली आहे का, किंवा या संदर्भात वरिष्ठांबरोबर काय बोलणं झालं आहे का, आणि ते बोलणं झालं असेल तर ते म्हणजे सकारात्मक झालं, कशा पद्धतीने झालं आहे काय?
तसं म्हटलं तर 8-10 दिवस झाले, पण बरेचसे त्या प्रभागातून म्हणजे कोकिसरे जिल्हा परिषद ज्या प्रभागातून ज्यावेळी सर्वसाधारण महिला हे आरक्षण जाहीर झालं तेव्हा मला बऱ्याच गावातून, म्हणजे प्रत्येक गाव असेल, कोकिसरे असेल, नापणे, कुसूर, करूळ, उंबर्डे ह्या सर्व गावातून कार्यकर्त्यांनी मला फोन केले की मॅडम तुमची आम्हाला गरज आहे, कारण तुमच्यासारखी धडाडीने काम करणारी, लोकांपर्यंत न्याय देणारी. म्हणजे काही महिलांचं असं होतं की निवडणूक लढतात, निवडूनही येतात, पण लोकांपर्यंत पोहोचत नाही, नंतर मग ते म्हणजे लोकांची कामही होत नाहीत. मग अशा वेळी त्यांना वाटतं की आपण कुठेतरी चुकलोय की काय, पण त्यांना आता असं वाटतंय की नाही, आम्हाला एक अशी ही महिला आपल्याला न्याय देऊ शकते. आपण जेव्हा रात्री 12 वाजता जरी फोन केला किंवा कुठल्या प्रसंगात असलो तर आपल्याला ह्या महिलेपासून म्हणून मॅडम आम्हाला तुम्ही पाहिजे आहात आणि त्याच्यासाठी तुम्ही निवडणूक लढवावी असं मला कार्यकर्त्यांकडून आलं. त्यावेळी मी असा निर्णय घेतला की बाबा मला ह्याच्यातनं उभं राहायचं आहे. पण अजून मी म्हणजे पक्षश्रेष्ठी असतील, आमचे राणेसाहेब असतील, आणि आज जे मी खरं तर काम करते आहे ते राणेसाहेबांमुळेच. मला नितेश राणे साहेबांनी म्हणजे एक उत्साह जो आज मी माझ्यात जी प्रेरणा आहे ती खरं म्हटलं तर राणेसाहेबांमुळे आहे. राणेसाहेब म्हणजे असे आहेत ना, तुम्ही म्हणजे एक शब्द आपण टाकला बा हा माझा महिलेचा प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी ते सॉल्व्ह केलेले आहेत आणि त्यांच्यामुळे मला एक ऊर्जा मिळाली काम करण्याची. आज राणेसाहेबांमुळे असं वाटतं की आपण, आणि त्यांच्याचमुळे वाटतं की मी अजून एक काम करू शकते, महिलांना न्याय देऊ शकते. कारण त्यांना एखाद्या गोष्टीसाठी आपण कशाला तरी फोन केला तर ते लगेच तो प्रश्न सॉल्व्ह करतात आणि त्यामुळे मला वाटतं की राणेसाहेबांच्या माध्यमातून आणि काम करण्याची मला संधी मिळेल. मी अजून वरिष्ठांशी बोलले नाही, पण अजून कसं इच्छुक ज्यावेळी मदत आहे, मागणी अर्ज वगैरे मागवतील ना, त्यावेळी मी बोलणार आहे की बाबा मला मी इच्छुक आहे. आणि पक्ष संघटनेचं म्हणाल तर मी पक्ष संघटनेने बाबा सदस्य करा असं ज्यावेळी आलं त्यावेळी मी, मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिला किंवा दुसरा नंबर असेल मी महिला म्हणून, मी 600 महिला सदस्य केलेत आणि मग आणि महिला इतरांना मी करून दिले, बाबा ह्याचे 50 केले त्याचे, म्हणजे 1000च्या वर असे मी सदस्य करून दिलेत. त्याच्यानंतर पक्षाची येणारी प्रत्येक ज्या ध्येयधोरणं येतात की बाबा हे तुम्ही राबवा, महिलांपर्यंत पोहोचा, त्यावेळी मी प्रत्येक ह्याच्यात अग्रेसर राहून हे करते. आता महिलांचे मेळावे असतील किंवा कुठलं काही असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचून त्यांना ह्या कार्यक्रमाला आणणं, एखादं मला योजना हे दिलं धोरण की एखादं काम दिलं पक्षाने की हे काम मॅडम आज तुम्ही करायचं आहे, तर ते ग्राउंड लेवलला जाऊन ते पूर्ण कसं करता येईल ते म्हणजे 100% यशस्वी करण्याचं काम मी करते.
तुम्ही आता पक्ष संघटनेसाठी केलेलं काम असेल किंवा अधिक सामाजिक क्षेत्रातील कामाबाबत आपण तुम्ही अगदी सविस्तरपणे सांगितलात. सर्वसामान्य महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण काम करतात, मग तुम्हाला जिल्हा परिषदेमध्येच का जावंसं वाटतंय, त्यामागची कारणं काय?
तर जिल्हा परिषद म्हणजे बऱ्याचशा या योजना ज्या महिलांच्या असतील आता जिल्ह्यावरूनच येत असतात आणि माझ्या दृष्टिकोनातून जर मला योग्य अशा 2 जिल्हा परिषद होत्या, एक लोरे जिल्हा परिषद आणि एक कोकिसरे जिल्हा परिषद. आता लोरे जिल्हा परिषद ओबीसी महिला, मी मराठा असल्यामुळे मला त्या बाजूला उभी राहू शकत नाही, मग लोरे जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदलाच नंतर कसं आहे, काही आरक्षणाचे हे आहेत, मुद्दे आहेत की तिथे बाबा मला जिल्हा परिषदच पाहिजे असा मुद्दा नाही आहे खरं म्हटलं तर. पण आज माझ्या दृष्टिकोनातनं ते तसं आरक्षण पडलं आहे आणि ते मला वाटतं की मी न्याय देऊ शकेन. मला जर संधी मिळाली, जर माझ्या पक्षश्रेष्ठीने जिल्हाध्यक्ष असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, आमचे खासदार राणेसाहेब असतील, पालकमंत्री राणेसाहेब असतील, तर त्यांनी मला संधी दिली, बाबा लढ म्हणाले, तर नक्कीच लढून मी त्या दिलेल्या संधीचं नक्की सोनं करेन असं मला वाटतं.
तुम्ही या जागेसाठी प्रबळ दावेदार आहात असं मानता का?
हो, कारण माझं काम आहे, मी काम करून तिकीट मागते. मी बाबा पक्षासाठी किंवा समाजासाठी, त्या महिलांसाठी मी काहीच केलं नाही आहे आणि मी घरात बसून एखादं पद घ्यायचं हे मला मुळीच आधी पटत नाही खरं म्हणजे. एखादं आपण पद घ्यायचं आणि आपण घरात बसायचं नाही. मी म्हणते, मी आता असं मला मी स्वतः म्हणत नाही, पण मला बऱ्याच जणांच्या माध्यमातून असं समजतं की तालुकाध्यक्ष पूर्वी महिला म्हणजे नॉर्मल असं असायचं, पण आज मी त्या पदाला एवढ्या उंचीवर नेऊन ठेवलं की बऱ्याच मला ज्यावेळी महिला भेटतात तेव्हा म्हणतात, मॅडम हे म्हणजे पद घ्यायचं तर बापरे एवढं म्हणजे तुम्ही करून ठेवलं आहे ना की ती उंची गाठतेवेळी आम्हाला फार कठीण आहे. म्हणजे बऱ्याच महिला म्हणजे कामं करण्याची पद्धत तुमची वेगळी आहे, आज तुम्ही एक वेगळं आपलं नाव अस्तित्व असं निर्माण केलं आहे आणि त्यामुळे वाटतंय की बाबा पक्षाने जर मला संधी दिली तर मी नक्कीच त्यात सोनं करेन असं.
या उमेदवारीसाठी चुरस आहे का आणि चुरस असेल तर तुमचा त्यामध्ये नंबर लागेल का, काय काय वाटतंय?
आता तुम्हाला माहिती आहे, मत निवडणूक आली की चुरस ही असेल किंवा हे बघा, माझं एक मी असं ठरवलं की जे पक्ष ठरवेल, पक्षाने सांगितलं लढा, लढणार, थांबायचं म्हटलं तर काय पर्याय नाही, म्हणजे असं थांबणार म्हणजे. पण निवडणूक म्हटली की चुरस असतेच, मला असं वाटतंय थोडं.
ओके, धन्यवाद मॅडम कोकण सादशी संवाद साधल्याबद्दल. ह्या होत्या तावडे मॅडम यांनी सांगितलं की आपण गेली 15 वर्ष ह्या वैभववाडीच्या राजकारणात सामाजिक क्षेत्रात केलेलं काम आहे आणि त्या कामगिरीच्या जोरावरच आपण या उमेदवारीसाठी दावा करत आहोत आणि पक्षश्रेष्ठी, पक्षांचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो निर्णय आपण 100% पाळणार असल्याचा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साहिलसह श्रीधर साळुंखे, kokansad live, Vaibhavwadi.